ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN मराठी न्यूजला सबस्क्राईब.
क्रांतीवीर लहुजी शक्ती सेनेच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ व शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रम. क्रांतीवीर लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्य शाखा सोलापूर तसेच क्रांतीवीर लहुजी वस्ताद तरुण मंडळ लष्कर सोलापूर ॲरोस्ट्रक्चर सिव्हिल यांच्या संयुक्त विद्यमानाने सरकारी वकील प्रदीपसिंह राजपूत यांच्या कार्यकर्तृत्वाचा सन्मानार्थ शंभर सामाजिक उपक्रम अंतर्गत उपक्रम क्रमांक दोन अर्थातच गुणवत्ता विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ व शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रम मनपा कॅम्प शाळा लष्कर सोलापूर येथे संपन्न झाला. कार्यक्रमात सदर बाजार पोलीस चौकीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे, जिल्हा सरकारी वकील प्रदीपसिंह राजपूत, काशीनाथ बतगुंकी, प्राध्यापक दशरथ रसाळ, मुख्याध्यापक जगन्नाथ सज्जन, किशोर जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात सुरेश पाटोळे यांनी सांगितले की दरवर्षी क्रांतीवीर लहुजी वस्ताद सेनेतर्फे समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रम घेतला जातो. यावर्षी मात्र जिल्हा सरकारी वकील प्रदीपसिंह राजपूत यांच्या कार्यकर्तृत्वाचा परिचय विद्यार्थ्यांना व्हावा व त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून विद्यार्थ्यांनी आपले भविष्य घडवावे म्हणून शंभर जन्मठेप शंभर सामाजिक उपक्रम अंतर्गत हा उपक्रम घेत आहोत. शंभर जन्मठेपा मिळवण्यासाठी यशस्वी युक्तिवाद करून शंभर कुटुंबांना न्याय दिल्याबद्दल जिल्हा सरकारी वकील प्रदीपसिंह राजपूत यांचा विशेष सत्कार करण्यात आला. इयत्ता दहावी बारावीच्या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार मान्यवरांच्या शुभ हस्ते झाला. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. शाळेच्या परिसरात वृक्षारोपण करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन किशोर जाधव यांनी केले तर आभार शाळेचे मुख्याध्यापक जगन्नाथ सज्जन यांनी मानले. कार्यक्रमास क्रांतीवीर लहुजी वस्ताद तरुण मंडळाचे अध्यक्ष विकास जरीपटके, युवा नेते विश्वेश्वर गायकवाड, महेश जोगदंड, महेश तेजबिंदे, सिद्धराम जरीपटके, अभिषेक घाटकर, अक्षय गायकवाड, समर्थ पाटोळे, आदित्य पारदे, ॲडव्होकेट कोळी, ॲडव्होकेट श्रीवास्तव, गोकुळ कांबळे, शहाणे हंचाटे मॅडम, अरकेरी बिराजदार आदींची उपस्थिती होती. यावेळी क्रांतीवीर लहुजी शक्ती सेनेचे पदाधिकारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.